काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. मंदिर समितीत चिल्लर घोटाळा, मंदिर समितीनं खुलासा करावा, युवा सेनेची मागणी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ठेवण्यात आलेल्या दानपेटीत आलेली भाविक श्रद्धेपोटी पैसे व मौल्यवान वस्तू टाकतात. मात्र या दानपेटीतील पैशाचा गैरव्यवहार, घोटाळा झाल्याचा संशय युवा सेनेकडून व्यक्त करण्यात आला असून याबाबत मंदिर समितीनं लेखी खुलासा करावा. यामध्ये कुणी कर्मचारी दोषी आढळल्यास कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पंढरपूर युवा सेनेचे शहर अध्यक्ष सुमित शिंदे यांनी मंदिर समितीला दिलाय. याबाबतचे निवेदन त्यांनी मंदिर समिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना दिलंय. याप्रसंगी शिवसेनेचे उपशहरप्रमुख तानाजी मोरे, संतोष बंडगर उपस्थित होते. पंढरपूर हे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. इथं दररोज लाखो भाविक भक्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात. येणारे भाविक श्रद्धेपोटी मंदिरात मंदिर समितीच्या वतीनं ठेवण्यात आलेल्या दानपेटीमध्ये पैसे व इतर मौल्यवान वस्तू दान करत असतात. परंतु त्या दानपेटीतील पैशाचा गैरव्यवहार, घोटाळा झाला असून यामध्ये मंदिरी समितीमधील काही कर्मचारी सामील असल्याचा संशय युवा सेनेकडून व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत पुढील 8 दिवसात चौकशी करून जर चिल्लर घोटाळा झाला असेल तर यामध्ये सामील असलेल्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी व घोटाळा झाला नसेल तर मंदिर समितीच्या वतीने लेखी खुलासा करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा युवा सेनेचे शहराध्यक्ष सुमित शिंदे यांनी मंदिर समितीला दिलाय.
काल तुम्ही मंदिर समितीला निवेदन दिलंय, काय सांगू शकाल?
काल आम्ही पंढरपूर हे दक्षिण काशी समजणारे श्री विठ्ठल मंदिर आहे. या मंदिरामध्ये काही दिवसापासून महाराष्ट्रभर समजले जाते की या मंदिरामध्ये कोट्या रुपयाचा चिल्लर घोटाळा झाला आहे. परंतु ह्या चिल्लर घोटाळ्यामध्ये कुठलेच अधिकारी पुढे येऊन ह्या चिल्लर घोटाळा झाला नाही किंवा झाला आहे. जर झाला असं तर ह्या मंदिरामध्ये जी चिल्लर घोटाळा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करून, दंडात्मक कारवाई करून त्यांच्यावर बडतर्फ करून त्यांना अटक करावी अशी आम्ही आजकाल मागणी केली. आणि जर ही झाला चिल्लर घोटाळा जर झाला नसेल तर तुम्ही त्याचं लेखी स्वरूपाचं आम्हाला एक पत्र द्या, असं सुद्धा आम्ही त्या निवेदनमध्ये सांगितलेलं आहे. जर ही चिल्लर घोटाळा करणाऱ्या झाला असेल जर करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती जर काही 8 दिवसाची आम्ही मुदत मागली, आम्हाला लेखी स्वरूपाचं पत्र द्या म्हणून, जर त्यांनी जर कायदेशीर कारवाई करून त्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई नाही केली तर आम्हाला असं समजते की ह्यामध्ये अधिकारसुद्धा काय मॅनेजर आहेत का, असं आम्हाला संशय व्यक्त होते. कारण हे बरेच दिवस झाले या चिल्लर घोटाळ्याचे महाराष्ट्रभर अफवा पसरली गेलेली आहे. अफवा आहे का झाली हे समोर येऊन ह्यांनी पत्र काढून मीडियाला किंवा पत्र काढून महाराष्ट्राला जनतेला सांगावे. लोकप्रतिनिधीला ह्या विषयाची माहिती आहे का ना माहीत नाही, पण बऱ्याच महाराष्ट्रात जेवढी जनता येते त्या सर्वांना माहिती आहे या मंदिरामध्ये काही दिवसापासून चिल्लर घोटाळा झाला आहे, परंतु ह्याच्यावर जाणून दुर्लक्ष होत आहे का असा आम्हाला संशय व्यक्त होते.
या चिल्लर घोटाळा जर उघडकीस नाही आला तर तुम्ही आंदोलन छेडणार आहे?
ह्याही चिल्लर घोटाळ्याचं जर ह्या येत्या 8 दिवसामध्ये आम्ही काल युवा सेनेच्या वतीने काल आम्ही मंदिर समितीचे व्यवस्थापक यांना काल पत्र दिले, जे ह्या चिल्लर घोटाळ्या प्रकरणाचं या त्या 8 दिवसामध्ये जर ह्यांनी आम्हाला लेखी स्वरूपाचं पत्र नाही दिलं की इथं कुठलीही प्रकारची चिल्लर घोटाळा झालेला नाही आणि असं एक निवेदन आम्हाला पत्र लेखी स्वरूप पत्र दिलं तर आम्ही पुढीलचं पाऊल टाकायला तयार आहे. जर आम्हाला पत्र नाही दिलं तर आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेऊन या विषयाची सविस्तर आम्ही कल्पना देऊन जर ह्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांना जर पाठीशी हे अधिकारी घालत असतील तर त्या अधिकाऱ्यांवरही कायदेशीर कारवाई करून त्यांनाही निलंबित करा अशी आम्ही मागणी करणार.